Hello, hello.
हो sir, good afternoon sir.
Good afternoon. आवाज येतोय का?
हो, येतोय सर.
बरं, आपण आतापर्यंत किती सिद्धांत पाहिले मग?
6.
हा, म्हणजे डरखीमचे दोन पाहिले आपण, आत्महत्या आणि सामाजिक
सामाजिक तथ्य.
ओके. ऑगस्ट कॉम्टचे दोन पाहिले, कोणते?
प्रत्यक्षवाद आणि तीन अवस्थेचा नियम.
राईट. आणि त्याच्यानंतर स्पेन्सरचा?
हर्बर्ट स्पेन्सरचा समाजाचा सेंद्रिय सिद्धांत आणि उत्क्रांतीवाद वगैरे.
हा, आणि आता आपण कार्ल मार्क्स बघणार आहे बर का. दोन विचार बघायचे आपल्याला, एक हिस्टॉरिकल मटेरियलिझम, ज्याला आपण ऐतिहासिक भौतिकवाद म्हणतो. स्क्रीन दिसते का?
हो, दिसतोय सर.
हा, ऐतिहासिक भौतिकवाद आणि दुसरं बघायचं वर्ग आणि वर्ग संघर्ष बर का. आता हा थोडा पीपीटी नाही, थेरा हे सर्व वर्ड फाईल आहे, मी तुम्हाला ग्रुपवर टाकून देतो. पण आता कार्ल मार्क्स हा जो सिद्धांत आहे ना, हिस्टॉरिकल मटेरियलिझम, ज्याला आपण ऐतिहासिक भौतिकवाद म्हणणार आहे, तर तो म्हणजे खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तनाचा सिद्धांत आहे बरं का. हॅलो.
हो सर.
सामाजिक परिवर्तनाचा सिद्धांत आणि परिवर्तनाबद्दल काय मार्क्स हा एकमेव विचारवंत नाही आहे की ज्यांनी समाजाच्या परिवर्तनाचे सिद्धांत मांडले. आपण कॉम्ट पाहिला की कॉम्टनी पण सांगितलं की कुठल्या माध्यमातून परिवर्तन होतं, थिओलॉजिकल, मेटाफिजिकल आणि पॉझिटिव्ह पाहिले ना आपण ऑगस्ट कॉम्टचा. त्याच्यानंतर आपण दुसरं की हेगेलचं पण मत होतं की आपण म्हणतो की हेगेलच्या विचाराला म्हणजे असं म्हणतात की हेगेल डोक्यावर उभा होता आणि वरती पाय, तर त्याला सरळ करण्याचं काम मार्क्सनी केलं. तर हेगेलनी सांगितलं की समाजामध्ये जे परिवर्तन होते तर विचारामुळे होते. म्हणजे अगोदर आपल्या डोक्यात विचार येतो आणि त्या विचाराला अनुसरून आपण वर्तन करतो आणि मग जसं आपल्या वर्तनात बदल होतं तसं समाजामध्ये बदल होतो, हे हेगेलनी सांगितलं. म्हणजे हेगेलचं म्हणणं होतं की अमूर्त घटक विचार आहे ना, की तो ते सामाजिक परिवर्तनाचं महत्वाचं साधन आहे.
पण मार्क्सनी त्याच्या उलट सांगितलं की मार्क्स म्हणतो नाही की भौतिक घटक हा परिवर्तनाचा महत्वाचा घटक आहे. म्हणजे भौतिक म्हणजे विचारामुळं भौतिक घटकात बदल होत नाही, तर भौतिक घटक पाहून आपले विचार बदलतात किंवा त्याला अनुसरून विचार सुचतात, हे त्याला म्हणायचे. म्हणून आपण म्हणतो ना किंवा राईट बंधूंनी विमान शोधला, तर कशी आयडिया आली विमानाच्या आकाराची मग त्याला? हॅलो, ऐका, आवाज येतो का?
हो सर. हो, येतोय सर.
ओके, बोलू का मग मी डायरेक्ट आता मध्ये मध्ये विचारत नाही. म्हणजे मार्क्सला म्हणायचं की भौतिक, आता मेन काय आहे की ऐतिहासिक भौतिकवाद म्हणजे काय, मार्क्सनी की द्वंद्वात्मक भौतिकवादाच्या साहाय्यानं सामाजिक परिवर्तनाचं जे विश्लेषण केलंय त्यालाच आपण ऐतिहासिक भौतिकवाद म्हणतो.
हो, चालेल सर.
मार्क्सचं म्हणणं आहे की समाजामध्ये काही सरळ सहजासहजी बदल झाला नाही, तर तो बदल हा डायलेक्टिकल मेथड, द्वंद्वात्मक पद्धतीनं झाला. आणि हे द्वंद्व कशा सोबत आहे मग, जसं हेगेल म्हणतो विचारामध्ये जसं द्वंद्व आहे की बा एखादा विचार रूढ झाला की त्याला दुसऱ्या विरोधी विचार येतो, त्यात संघर्ष चालतो आणि नवीन विचाराचा उदय होतो आणि सोसायटी अशी बदलत जाते. तसं हा म्हणतो निसर्गामध्ये की मानवानं जे जे काही संघर्ष करत आला तो, तर त्याच्यातून काय झालंय की परिवर्तन घडून येतं. आता हा बदल जो आहे तर मार्क्सचं म्हणणं आहे की उत्पादन पद्धतीमध्ये बदल झाल्याशिवाय समाजामध्ये बदल होत नाही. इकॉनॉमिक डिटर्मिनिझम, ज्याला आर्थिक निर्धारणवाद असं म्हणतात. आणि समाजामध्ये बदल घडवून आणणारी महत्वाची संस्था म्हणजे अर्थसंस्था आहे आणि अर्थसंस्थेमध्ये त्यांनी उत्पादन पद्धतीला महत्वाचं स्थान दिले. म्हणून मार्क्स म्हणतो की मार्क्सनी हेगेल आणि कॉम्टच्या विचारापेक्षा वेगळं, म्हणजे त्याचं म्हणणं आहे की हेगेलचे आणि कॉम्टचे जे विचार होते ते आदर्शवादी होते, म्हणजे त्यांनी भौतिक घटकाकडे दुर्लक्ष केलंय आणि म्हणून तो म्हणतो भौतिक घटकाच्या साहाय्यानंच समाजामध्ये काय होतो, बदल घडून येतो. आता जर्मन आयडिओलॉजी नावाचा त्याचा ग्रंथ आहे. एका ठिकाणी असं म्हटलंय की जर्मन आयडिओलॉजी या ग्रंथामध्ये की मार्क्सनी ऐतिहासिक भौतिकवाद हा सिद्धांत मांडला आणि दुसऱ्या एका ठिकाणी आहे की Contribution to the Critique of Political Economy या ग्रंथामध्ये मांडला. आता याच्यामध्ये वास्तव काय आहे तर मी तुम्हाला दोघांपैकी एक कोणतं करेक्ट आहे ते सांगतो, परंतु ऐतिहासिक भौतिकवाद ही संकल्पना मार्क्सनी सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भात मांडली, एवढं लक्षात ठेवायचं. की तो म्हणतो सामाजिक विकासाचे जे नियम आहे, हा जो सिद्धांत सामाजिक विकासाचे नियम, पैलू आणि प्रवृत्तीवर काय देतो की भर देतो. त्यानंतर समाजामध्ये सामाजिक चेतना कशी निर्माण होते याच्या अनुषंगानं त्यांनी या सिद्धांतामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि असं म्हणतात की ऐतिहासिक भौतिकवाद हा समाजाच्या इतिहासाचं, सामाजिक परिवर्तनाचे एक शास्त्र आहे आणि तो सामाजिक परिवर्तनाचे एक तत्वज्ञान आहे. आपण म्हणतो की इतिहास इतिहास म्हणजे किंवा या राजांनी एवढा प्रांत जिंकला, इथपर्यंत सत्ता काबीज केली, एवढं साम्राज्य होतं, की त्याचं म्हणणं आहे की इतिहास म्हणजे केवळ नामांकित लोकांचं स्टोऱ्या नाही आहेत. आपण म्हणतो की वा शिवाजी महाराज आहे, इथं मोगलांची सत्ता होती वगैरे वगैरे, जे जे म्हणतो आपण ते म्हणजे इतिहास नाही. तर इतिहास म्हणजे खरं काय आहे, ते आर्थिक घटकात जे बदल होत गेले आणि त्या बदलाला अनुसरून समाजामध्ये जे परिवर्तन होत गेले तो म्हणजे मानवी समाजाचा खरा इतिहास आहे. आता याच्या संदर्भात त्यांनी पाच मानवी समाज कसा बदलत गेला याच्या संदर्भामध्ये त्यांनी पाच अवस्था सांगितल्यात बरं का. की आपण जेव्हा पाहिलं ना की PPT मध्ये मी तुम्हाला परत पाठवेल, पाच अवस्था कोणत्या, आतापर्यंत आपण जो आलो तो या मार्गाने आलो असं मार्क्सचं मत आहे. की पहिली अवस्था होती ते म्हणजे आदिम साम्यवाद, प्रिमिटिव्ह कम्युनिझम असं त्यांनी शब्द वापरलाय मार्क्सनी. आदिम साम्यवाद म्हणजे काय, की त्याचं म्हणणं आहे की या अवस्थेमध्ये माणूस एकदम रानटी अवस्थेत जगत होता, उत्पादनाची साधनं त्यानं डेव्हलप केली नव्हती, जी साधनं होती ती दगडी हत्यारं आणि धनुष्यबाण अशी तो या साधनाच्या साहाय्यानं वस्तूचं उत्पादन करायचा आणि निसर्गामध्ये ज्या ज्या गोष्टी उपलब्ध आहेत, विशेषतः म्हणून आपण त्यानं डोक्याचा तर वापर केला असेल समजा धनुष्यबाण किंवा दगडी हत्यारं बनवण्यासाठी, पण हाताच्या साहाय्यानं तो जास्त वस्तूचं संकलन करून उदरनिर्वाह करत होता. म्हणून या काळामध्ये कुठलेही वर्ग अस्तित्वात नव्हते, खाजगी प्रॉपर्टी ही संकल्पना अस्तित्वात आली नव्हती आणि म्हणून सर्वांचा दर्जा समान होता, कोणीच कोणाचं शोषण करत नव्हतं. ही आपल्या पूर्वजांची जी अवस्था होती त्याला त्यांनी आदिम साम्यवाद असं म्हटलंय. म्हणजे उत्पादनाच्या साधनावर कोणाचीही मालकी नव्हती किंवा वैयक्तिक प्रॉपर्टी नावाच्या संकल्पनेचा मानवाच्या डोक्यामध्ये विकास झाला नव्हता. ही पहिली अवस्था असं म्हणतो मार्क्स. अर्थात मार्क्सनी हे ऐतिहासिक भौतिकवाद सांगत असताना कालखंड किंवा तारीख किंवा वर्ष असं काही कुठं सांगितलेलं नाही, परंतु तो म्हणतो की मानवी समाज या अवस्थेतून तो आजच्या अवस्थेपर्यंत हळूहळू प्रगत होत गेला. आता दुसरी अवस्था सांगितली की आदिम साम्यवादानंतर ती म्हणजे दास्य किंवा गुलामगिरीची अवस्था. आता ही अवस्था कशी आली की जेव्हा या आदिम अवस्थेमध्ये दगडी हत्यारं, धनुष्यबाणाचा वापर करून प्रॉपर्टी, माणूस प्रॉपर्टी इन the sense की आपल्याला जगण्यासाठीची साधनं तो जेव्हा कलेक्ट करत होता तेव्हा त्यातल्या काही हुशार लोकांनी त्यामध्ये प्रावीण्य मिळवलं. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण की जेव्हा सुरुवातीला वर्णव्यवस्थेचा उदय होत असताना जेव्हा आपल्या रानटी टोळ्या होत्या, त्या टोळ्यामध्येही काही लोक धार्मिक प्रवृत्तीचे, काही म्हणजे भांडखोर किंवा लढाऊ वाणाचे आणि असे जे होते, आणि काही वैचारिक म्हणजे लीडर जे होते समजा की त्याचं वैचारिक प्रतिनिधित्व करणारे. आता तर ह्या लोकांनी काय केलं की त्या प्रॉपर्टीवर आपला हक्क सांगितला आणि मग व्यक्ती त्या काळामध्ये की पशुपालन आणि शेती करू लागला. कुठल्या दास्य किंवा गुलामगिरी अवस्थेमध्ये हळूहळू भौतिक घटकात किंवा उत्पादन पद्धतीत बदल होत गेला. व्यक्ती शेतीसोबतच पशुपालन करू लागला आणि त्या ठिकाणी हस्तकलेचा, खाजगी संपत्तीच्या विचाराचा जन्म झाला. श्रमविभाजनाला सुरुवात झाली आणि मग ज्याच्या जे हुशार होते त्यांनी प्रॉपर्टीवर हक्क सांगितला आणि जे विचारानं किंवा म्हणून आपण जे कमी हुशार होते ते त्यांच्या हाताखाली काम करायला लागले. आणि मार्क्स म्हणतो या कालखंडामध्ये गुलाम आणि मालक असे दोन वर्ग उदयाला आले. कुठल्या? दास्य किंवा गुलामगिरीच्या स्टेजमध्ये. तिसरी जी अवस्था आहे तर सरंजामशाही ज्याला म्हणतो तो. सरंजामदार म्हणजे कोण? की ज्याच्याकडे हजारो एकर अशी जमिनीची मालकी आहे, जो स्वतः शेती करत नाही आणि आपली शेती कुळाला वाटून देतो आणि त्यांच्याकडून शेती करून घेतो. आता असे जे राजे महाराजे सरंजामदार आहे याचा या कालखंडात उदय झाला आणि हे लोक म्हणजे राजा आणि सरंजामदार हे जे गुलाम म्हणून दुसऱ्या अवस्थेमध्ये त्यांच्याकडे काम करत होते त्यांना यांनी जमीन वाटून दिली आणि त्या जमिनीतून जे ते उत्पादन घेत होते त्या उत्पादनाचा त्यांना जगण्यापुरता वाटा त्या अन्नधान्याचा ठेवून बाकीचे हे सरंजामदार कलेक्ट करून घेऊ लागले. म्हणून ज्याला आपण दुसऱ्या स्टेज म्हणजे गुलाम म्हटलं ते या अवस्थेमध्ये काऊन झाले? कुळ म्हणून त्यांचं पुढं बदल झाला, त्यांच्या अवस्थेमध्ये बदल झाला. आणि मग या कुळांनी राजा किंवा सरंजामदाराकडून जी शेती करत होते त्यामध्ये कुळांच्या बेसिक गरजाही पूर्ण होत नव्हत्या आणि हे राजे महाराजे त्यांचं शोषण करू लागले. आणि इथं मग कुळ आणि जे सरंजामदार आहे त्यांच्यामध्ये वर्ग संघर्ष सुरू झाला. का? तर कुळांच्या घराची सभासद संख्या किंवा लोकसंख्या जी वाढत गेली त्या तुलनेमध्ये त्यांनी त्या उत्पादनाचा वाटा कमी केला आणि मग यातून त्यांच्या बेसिक गरजा पूर्ण होत नसल्यामुळं ते संघर्ष करायला लागले. आणि मग यातून काय झालं की सरंजामशाही कालखंडामध्ये ज्यांच्याकडे प्रॉपर्टी किंवा जे समजा संपत्ती आली तर त्या लोकांनी काय केलं की उद्योगधंदे करायला सुरुवात केली. बघा, आपण म्हणतो ना की पैसा किंवा प्रॉपर्टी आपल्याकडे आली की शहाणपण जसं येतं, या सरंजामदाराकडे हे पैसा आला आणि मग त्यांनी शेती सोबतच काय सुरू केले, उद्योग सुरू केले. आता तुम्ही म्हणाल सरंजामदारांनी हे कसे सुरू केले? आता ते येतं याच्या बॅक स्टेजला आपण गेलो तर हा मोठा कालखंड आहे की औद्योगिक क्रांतीच्या उदयाच्या नंतरच जे यंत्रसामुग्री अस्तित्वात आली त्या यंत्राच्या साहाय्यानं वस्तूच्या उत्पादनाला सुरुवात केली. कोणी केली? की ज्यांच्याकडे प्रॉपर्टी होती त्यांनीच ते उद्योग सुरू केले. आणि मग या शेतीमध्ये सरंजामदारासोबत जे अन्नधान्यासाठी संघर्ष करू लागले, घरातली सभासद वाढलेले जे बेकार किंवा अर्धपोटी झोपत होते ते लोक डायरेक्ट कुठे गेले, उद्योगधंद्यामध्ये कामाला गेले. आणि मग उद्योगामध्ये रोजगार मिळायला लागल्यामुळं आपल्याकडे अस्तित्वात असणारी लघु आणि कुटीर उद्योग हे काय झाले, हळूहळू बंद पडले. का बंद पडले? तर उद्योगात यंत्राच्या साहाय्यानं निर्माण झालेल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आकर्षक आणि चकाकी असणाऱ्या आणि त्यांचं उत्पादन खर्च कमी असल्यामुळे ते स्वस्तात मिळायला लागल्या आणि हातानं तयार केलेल्या जाड्या भरड्या वस्तू घेण्याकडे लोकांचा कल कमी झाला आणि हळूहळू लोक मग लघु आणि कुटीर उद्योगाकडून कुठं आले, शहरामध्ये उद्योगाच्या ठिकाणी आले. आणि मग या ठिकाणचे जे उद्योगाचे मालक आहेत ते ज्याला आपण भांडवलदार शब्द वापरतो, ते भांडवलदार कारखान्यातल्या श्रमिकांचं शोषण करत होते, त्यांच्याकडून अतिरिक्त श्रम करून घ्यायचे आणि मग त्या जास्तीच्या श्रमातून उत्पादन केलेल्या वस्तूच्या माध्यमातून त्यांनी अतिरिक्त मूल्य कमवायला सुरुवात केली. ते अधिक श्रीमंत होत गेले आणि मजूर अधिक गरीब किंवा त्यांचं शोषणामुळे ते वैतागले. आणि मग ही जी भांडवलशाही अवस्था आहे, ही भांडवलशाही अवस्था कामगारांच्या हिताचा विचार करणारी नसल्यामुळं मार्क्स म्हणतो, जेव्हा कामगार भांडवलदारांच्या विरोधात संघर्ष करतील आणि मग अधिक संख्येनं असणारे कामगार कमी संख्येनं असणाऱ्या भांडवलदारांचा पराभव करतील आणि सत्ता कोणाच्या हाती येईल की कामगाराच्या हाती येईल. आणि एकदा का सत्ता कामगाराच्या हाती आली तर मार्क्स म्हणतो वर्गविहीन समाज, ज्याला समाजवादी म्हणजे समाजवाद जो म्हणतो ना की मार्क्सला जो अगदी प्रारंभिक अवस्थेमध्ये आपले जे पूर्वज रानटी अवस्थेत जगत असताना प्रिमिटिव्ह कम्युनिझम, आदिम साम्यवाद ही जी अवस्था होती जिथं वर्ग नव्हता, तशी अवस्था म्हणतो की भांडवलदारांचा पराभव करून हे कामगार वर्ग आपल्या हाती सत्ता घेतील आणि एकदा का कामगार सत्तेवर आले की कुठलाही वर्ग अस्तित्वात असणार नाही. सर्वांना कुवतीनुसार न मिळता त्यांच्या गरजेनुसार अन्नधान्य ज्या वस्तू आहेत त्या उपलब्ध केल्या जातील. कारण कुवतीनुसार जर वितरण केलं किंवा तशी संधी दिली तर समाजामध्ये गरीब श्रीमंत अशी दरी निर्माण होऊ शकते असं म्हणतात हे मार्क्स. आणि मग कामगार काय करतील, सर्व लोकांना समान वस्तूचं वितरण करतील, कोणीही गरीब आणि श्रीमंत असणार नाही, सर्वांचा दर्जा समान असेल, कोणीच कोणाचं शोषण करणार नाही आणि वर्गविरहित समाज अस्तित्वात येईल असं मार्क्स म्हणतो. म्हणून मार्क्सनी हिस्टॉरिकल मटेरियलिझम मध्ये एका अवस्थेतून पुढची अवस्था कशी क्रिएट होत जाते आणि समाजामध्ये कसा बदल होत जातो याचं या ठिकाणी काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. आणि जर्मनीमध्ये जन्माला आले, जरी मार्क्स जन्माला आले असले तरी जगभरामध्ये त्यांच्या विचारांना प्रभावित होऊन समाजवादाची स्थापना झाली. आणि आपण म्हणतो की चीन असेल, रशिया असेल किंवा युगोस्लाव्हिया आहे, पोलंड आहे, हंगेरी आहे, या सर्व देशांमध्ये की समाजवादाची स्थापना झाली आणि ते सत्तेवर आले. म्हणून असा जो मार्क्स आहे की मार्क्सनी खऱ्या अर्थानं की इतिहासाचं जे वर्णन केले तर राजे महाराजांमुळं समाजामध्ये बदल घडून आला नाही, तर मार्क्स मत आहे की उत्पादन साधनात झालेल्या बदलामुळं समाजामध्ये काय झाला, बदल घडून आला. अर्थात हा काही एका पिरियडमध्ये होणार नाही. बेसिक स्ट्रक्चर आणि सुपर स्ट्रक्चर या ज्या संकल्पना आहेत मार्क्सच्या की अधोसंरचना आणि अधिसंरचना ज्याला म्हणतो आपण, त्या समजून घेतल्याशिवाय हा सिद्धांत समजणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची की हर्बर्ट स्पेन्सरचा जो सामाजिक उत्क्रांती आहे ते आपण बघणार आहोत आणखी, तर ती उत्क्रांती म्हणजे एका स्टेजमधून दुसऱ्या स्टेज समाजामध्ये कशी येते हे जसं कॉम्टनी सांगितलं, जसं स्पेन्सरनी सांगितलं, जसं हेगेल म्हणतो, तसं मार्क्सचं जे विचार आहे तर त्यांच्यापेक्षा वेगळे आहे. मार्क्सनी भौतिक घटक किंवा पर्यावरणीय घटकाला परिवर्तनामध्ये महत्वाचं स्थान दिलेलं आहे, म्हणून त्याला म्हणतात हिस्टॉरिकल मटेरियलिझम. मटेरियल म्हणजे भौतिक वस्तू सामाजिक परिवर्तनामध्ये महत्वाच्या आहेत, ज्या दृश्य आहेत, ज्या दिसू शकता आणि ज्या बघू शकतो आपण. म्हणून मार्क्सचा हा जो सिद्धांत आहे खऱ्या अर्थाने सामाजिक परिवर्तनाचा सिद्धांत. ठीक आहे.